आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने अं, जरांगे पाटलांनी गेले कित्येक अ, महिन्यापासून हे राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे त्या बाबतीत लढा उभा केलेला आहे. म्हणजे अ, म- वेळेप्रसंगी अन्नत्याग केला, म्हणजे जीवाची कुठली अ, विचार न करता, जीवाच्या पर्वा न करता फक्त समाजाला काहीतरी आरक्षण मिळालं पाहिजे या भावनेतून खऱ्या अर्थाने अ, जरांगे पाटलांनी इतकं मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा केलं, त्याला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. त्याबद्दल मी अ, सरकारचं सुद्धा सरकारला सुद्धा धन्यवाद देतो की एक चांगला निर्णय घेतला की समाजाला आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे. म्हणजे जरांगे पाटलांची लढाई ती लढाई यशस्वी झालेली आहे.